Welcome back to my channel. Good morning. Actually हा व्हिडिओ सकाळी शूट केलेला असतोय, पण तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटतोय. सध्या माझी खूप जास्त धावपळ आणि दगदग चालू आहे, त्याच्यामुळे मला टाईममध्ये व्लॉग मी अपलोड करू शकत नाही आहे. फक्त एवढा आठवडा तुम्ही सांभाळून घ्या. तशी मी पोस्ट टाकलेले, ह्या वीकमध्ये आपले सगळे व्लॉग रात्री 10च्या आसपास येतील, म्हणजे एक 5-10 मिनिट पुढं मागं येतील, पण तेवढ्या टायमिंगमध्ये येतील, म्हणजे 9:45 ते 10:15, 10:30च्या आसपास येतील. शक्यतो मी ट्राय करेन की 10ला आपला व्लॉग येईल असं, कारण तुम्हालाही माहिती आहे सध्या पाऊस वगैरे चालू असतोय आणि आमच्या इथे भयंकर नेटवर्क इश्यू आहे. त्याच्यामुळे माझी किती इच्छा असली तरीसुद्धा व्लॉग मी वेळेत अपलोड नाही करू शकत आहे, कारण दिवसभर खूप जास्त धावपळ राहते आणि परत मग संध्याकाळी तिथून एडिट करायचं आणि परत ते अपलोड करायचं म्हणलं थोडासा मला टाईम लागतोय. पण फक्त एवढा आठवडा थोडंसं सांभाळून घ्या. नेक्स्ट वीकपासून आपले व्लॉग दुपारी येतील डेली आणि तशी मी पोस्ट करेनच, तुम्हाला पाहायला भेटेलच त्यावेळेस. त्याच्यामुळे रेग्युलर आपले व्लॉग पाहत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेले काही दिवस झालं, काही दिवस सोडा, 2-3 महिने तर होऊन गेले असतील आपले, म्हणजे माझी पूर्ण व्हिडिओची आपली व्लॉगची ना रुटीन माझी अशी तुटलेली आहे. आणि मला माहिती आहे तुम्ही खूप जास्त वाट पाहत असताय, तुमचे खूप सारे मेसेजेस येत असतात, कमेंट्स मला की ताई व्लॉग काय येत नाही, व्लॉग काय येत नाही. कारण थोडंसं तुम्हाला मी म्हटलं तसं थोडीशी दगदग, परत आजारपणी, ते म्हणजे मी आजारी होते वगैरे इकडं तिकडं असं, म्हणजे बराचसा टाईम गेला की त्याच्यामध्ये मला मोबाईल वगैरे पाहवत नव्हतं आणि त्याच्यामुळे असं मी खूप लांब आले होते मोबाईलपासून. आणि आता मग थोडीशी माझी पहिल्यासारखी रुटीन लागते आणि मी लावते पटपट <laughs> कारण तुम्हाला नाराज करायचा माझा हेतू नसतोय, पण काय करणार आता, थोडंसं घ्या समजून. <laughs> आता इथून आपले डेली व्लॉग येतील आणि मग एन्जॉय करा, पाहत राहा आणि कसा वाटतंय व्लॉग आपला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग मी आज विचार केला की सकाळी सकाळी मॉर्निंगमध्ये काय शेअर करू तुमच्यासोबत, तर परत म्हटलं चला मस्त असा एखादा थॉट शेअर करू तुमच्यासोबत, जेणेकरून तुम्ही जेव्हा कधी हा माझा व्लॉग पाहेल तर तुम्हाला मस्त वाटेल तसं. त्याच्यामुळे म्हटलं चला थॉटच शेअर करते तुमच्यासोबत. तर हा खूप दिवसांपूर्वी मी एकदा वाचला होता, तर आज जस्ट असंच म्हटलं तुम्हाला शेअर करायचा होता म्हणून म्हटलं तोच करूया. तर तो थॉट असा होता की आपले दोन्ही पाय किती विसंगत असतात ना, म्हणजे बघा एक पुढे असतो आणि एक पाठीमागे असतो. पुढच्याला कधीच त्याचा अभिमान नसतो, म्हणजे गर्व नसतो की मी पुढं आहे, आणि मागच्या पायाला कधीच अपमान वाटत नसतो की मी पाठीमागे आहे, कारण त्यांना त्या दोन्ही पायांनाही माहीत असतं की हे क्षणिक आहे, म्हणजे क्षणात बदलणार आहे, एकदा तू पुढे एकदा मी पुढे, म्हणजे असं पायांच्या बाबतीत होणार असते. ह्यालाच तर आपण जीवन म्हणतो ना.
आणि म्हणून मी म्हणते, आपल्याला ना लाईफमध्ये आपण कधी कुणाला लहान मोठं कधी समजायचं नाही, ना परिस्थिती ना कशावरूनही कशावरून नाही, कारण प्रत्येकाचा दिवस हा येतच असतो. आणि थोडासा म्हणजे कमी जास्तपणा, खडतर प्रवास हा प्रत्येकाच्याच नशिबी असतो. आणि थोडंसं दुःख किंवा खडतर प्रवास सोसल्याशिवाय आपणही पुढे जात नाही ना कधी आपल्या लाईफमध्ये. अगदी तसंच असतं, एखाद्याचा खूप मीपणा असतो, पण आपण म्हणतो तसं गर्वाचं घर नेहमी खालीच असतं. आणि आपल्याला तुम्हाला माहिती आहे, आपल्या क्लासमध्ये जेव्हा असायचे ना, जे बॅक बेंचर असायचे की ज्यांना कधीच काही यायचं नाही क्लासमध्ये किंवा काय, तर नेहमी आज कुठे जॉबच्या बाबतीत म्हणा किंवा मोठ्या पोस्टवर म्हणा, तर ते कायम ते पुढं गेलेले असतात. मग ते तसंच असतं, जे पाठीमागं असतं ना ते पाठीमागेच राहतं असं नाही, ते नेहमी पुढं जातं. हे एवढं लक्षात ठेवायचं नेहमी. त्याच्यामुळे कोण पुढं आहे आणि कोण पाठीमागे आहे ना ह्याचा विचार करत बसायचा नाही. आपण आपलं प्रयत्न करत राहायचे आणि यश मिळवत राहायचं. अच्छी.
केसला.
केसाला कुठं लावती?
आता कशाला करते?
मागं सारले ती ग बोटा ना.
मम्मा, लाईट चालू आहे काय?
हा हा, असो, मी लावली होती मगाशी. आज तुझी क्लिप कुठे आहे ग? क्लिप कुठे आहे ती?
मम्मा बाथरूममध्ये गेली ती घरी गेली.
हा हा, कोणी? हा हा हा,
मग काय, मला ते त्या दिवशीपासून म्हणायला लागले.
म्हणतच होती, झालं होतंच तसं,
हं?
झालं होतं तसं रे.
हा, काय ग?
काय नाही ग.
असं असं करू नको.
अगं नीट बसत. हा चल, थांब. झालं तिकडे हाय कर की.
बाय बाय.
बघू.
मम्मा आधी कास करे, आधी कास करे मम्मा, आधी कास करे.
हा बर, हा आता असं. पण पाणी पाणी पटकन पटकन. हा जर आयडेंटिटी बॅगेच्या वरच्या कप्प्यात ठेव, कंपोस्ट ठेवते तिथं.
मम्मा, काय घालत नाही व? मम्मा, पराठा बनवायला लागलाय.
हा हा,
कधी झालं पराठा?
पोळल रे, पोळल की गरम झाले उलतून. आस्था आणि आरो तयार झाले होते आता स्कूलसाठी. फक्त माझा टिफिन बाकी होता मागं, ते पण पराठे लाटायचे होते तेवढंच बाकी होतं. तर म्हणलं फटाफट आवरून घ्यावं, जायचं आहे त्यांना. आणि आरो दादाची मध्येच गडबड चालू असते ना, त्याला चपाती बनवायला लागलं की चपाती भाजायला शिकायची असते, काही बनवायला लागलं की त्याला खूप लक्ष देऊन पाहायचं असतं ते, म्हणून मी त्याला ओरडत होते उलतनं पोळेल म्हणून. तर इथं बघू शकता आता गेले <laughs> मामा आणि मामा सोडायला गेले मुलांना. आणि इकडं बघा हौदावर तुम्हाला मी झूम करून दाखवते. इथं यांचं सकाळी 8 वाजता बघा यांचं यांचं काम चालू झालं, फवाऱ्याची तयारी चालू आहे. इकडं औषधं वगैरे बनवायला लागलेत. आणि आता काय मग मी राहिलेला स्वयंपाक पटापटा आवरून घेते आणि काय काय बनवले आज ते पण दाखवते. आणि इथं थोडीशी शिमला मिरची होती, त्याच्यामुळे सुकी केली असती तर पुरली नसती, त्याच्यामुळे थोडीशी अशी अगदी थोडंसं पाणी घालून बनवली होती, पण मस्त अशी बनली होती. आणि इथं बघा आमची फेवरेट कारल्याची भाजी. <laughs> आजकाल तर असं होतं नुसती कारल्याची भाजी खाऊ वाटते. आणि भाजी आता शिजलेली आहे बघा, खूप मस्त झालेली. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते, अजिबात कडू लागत नाही आणि काय नाही. ह्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर सांगा, मी शेअर करेन लवकरच तुमच्यासोबत ती पण. तर इथं बघू शकता, हे बघा कसलं मस्त दिसतंय ना, बघूनच असं तोंडाला पाणी सुटतंय. असं तुम्ही कधी अशी एवढ्या आवडीने खाल्ली नसेल कारल्याची भाजी, एवढी मस्त बनते. आणि मग काय आता आज आत्ती आणि मी मस्त असं एन्जॉय करणार आहे. आम्हाला ते पिझ्झा बर्गरसुद्धा लागत नाही कारल्याची भाजी असली की. <laughs> कोणी खाऊ न खाऊ आम्ही दोघे खात असतो म्हणून आम्ही बनवतो, पण असं काही नाही. आजकाल सगळे कारले खातात घरामध्ये, सगळ्यांना खूप आवडतं. त्याच्यामुळे काय मग मस्त असा बेत करायचा कारल्याचा आणि मस्त कारलं आणि भाकरी खायची, चपातीसुद्धा नाही. <laughs> तर चला आता राहिलेलं चपाती वगैरे सगळं बनवून घेते. मामा आता सोडून आले की परत जेवायला बसतील. हे तर काय गेले, ह्यांचं काम चालू झालं आणि आता माझं पण चालू आवरायचं. बरीचशी कामं पेंडिंग आहेत अजून. <laughs> 8 वाजलेले आता, तुम्ही बघितलंच, मुलं पण गेलेत आता, आत्ती पण गेलेत आंघोळीला. आता त्यांनी येईपर्यंत मी माझं आवरून घेते आणि मग परत आम्ही दोघी चहा घेतो, कारण सकाळी चहा तयार असतो, पण सकाळी खूप धावपळ असते आणि मला धावपळीत चहा घशातनं खाली जात नाही. <laughs> त्याच्यामुळे जेव्हा आत्तींची आंघोळ होते तेव्हाच आम्ही दोघीजण एकत्र चहा घेतो. तर बाकीची कामं तोपर्यंत काय घ्यायची आवरून मग. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आता स्वयंपाक तर ऑलमोस्ट माझा झालेला आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही कणिक वगैरे संपलेले. तर किचन वगैरे फटाफट आवरून घेतलं, हे बघा सगळं क्लीन करून घेतलं आवरून, कारण स्वयंपाक किती असू दे किचन कट्टा तेवढा आवरायचा मी आळस कधीच करत नाही. हां, मला ते आवडतही नाही, स्वच्छ असलं की बरं वाटतं. आता फक्त हॉलमधलं वगैरे सगळं आवरायचं, झाडू वगैरे सगळं बाकी राहिलेलं आहे, तर घेते आवरून. तर तुम्ही परत एकदा मला सांगा कसा वाटला व्लॉग ते, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब.